बघा आता भावाने बहीण ही बायकोनी आहे ना, बायकोनी इथं दळण करायचं म्हणून व वतलं उफाणलं आणि तशीच गेली बघा तिकडं, बसली याच्यावर मशीनवर जाऊन ब्लाऊज शिवायला. आता लग्नाचं आहे ना कार्यक्रम, दोन दिवस झालं लग्नाचं ब्लाऊज शिवायला येतात ना, दोन तीन दिवस झालं. आणि मग आता ती आता एक लेडीज आलती, बाया माणूस म्हणजे इथं लग्न आहे ना, दोन तारखेला परत लग्नाची तिथे गेली तर परत बघा आता तिकडं बी लय लोड पडलाय बाबा, जबरदस्त लय म्हणजे लय ब्लाऊजचा आहे ना लोड पडला तिला. आता काय डोकं चाला ना बाबा ना बहिणी. त्याच्यात दोन चार दिवस झालाय शेडचं काम बी बंद आहे, अक्कल बंद झाली, करावं काय काय करायचं काय नेमकं. हम्म आता हो का काल मी संध्याकाळी गेलतो ह्याला शेजारच्या गावात गेलतो, वीस किलो गहू आणलं डायरेक्ट. आता खरं म्हणजे आता बरं का भावानं बहिण तर जरा धान्य भरायला पाहिजे, पण आता हे काय आणलंच वीस किलो थोडं, कारण बघू पुरी आल्यात मग आता घरात खायला पियाला लागतंच ना. आता गहू संपलं होतं आपलं आणि मग म्हणलं चला काय गहूच घेऊन येऊ वीस एक किलो म्हणून, काही काय सगळंच बायकोनी इथं उफाणलं मला असं वाटतंय काय सगळं. दोन तीन बाया आल्या की लगेच गेली तिकडं. आता काय लवकर इकडे येत नाही मला वाटतं. अजून तालुक्याला बी जायचंय आज, ती मसाला आणि तीन आणायचंय आज जाऊन, सामान आणायचंय आज जाऊन. आज नाही गेलं की झालं परत दोन दिवस लेट. हा आता रोजच काय होतंय भावानं बहिण ऑर्डर येतात, आता त्यांची ऑर्डर बी आपण पूर्ण केली पाहिजे ना. आता त्या दिवशी तुम्हाला तर मी सांगितलं काल परवा दिवशी नाही कालच काल जे पार्सल आपण डिलिव्हरी करायला गेलो होतो तसं झालं माघारी. आता अजून परत पार्सल ही पार्सल ही काय म्हणतात ऑर्डर येऊन पडल्यात, त्याला मसाला नाही सांडगे नाही दोन्ही संपलंय ना. मग उद्याच्या आपल्याला दिवसात आहे ना भावानं बहिण मिरची कुठून आणावं लागेल आपल्याला. आता उद्या, आता आज काय रविवारच आहे, पण आज मसाला आणि तीन सगळं आणून उद्याच्याला आपल्याला सगळं रेडी करावं लागेल रेडी. आता सांडग्याचं कसं आहे, सांडगं काय उद्याची उद्या रेडी नाही होणार बरं का, उद्या संध्याकाळी सांडगं आलो होतं.
सगळं सामान भरावं लागणार आहे आता, सांडग्याचं बी याचं बी. आता कोणचं कोणचं करावं, आता कसं काय डोकं चलत नाही भावानं बहिण. हम्म आणि दोन माणसं तुम्हाला माहिती आहे, फक्त दोनच माणसं इथं, आणि दोन माणसांनी सगळीकडे लक्ष द्यायचं म्हणलं मग नाही ना जुळत. दाजी तरी काय काय करणार आहे आता नेमकं? हा आणि कसं होतं बाहेरचं ही रोजगार लावायचं म्हणलं भावानं बहिण परवडत नाही. हम्म आता रोजंदारीत जर सगळं जायचं म्हणलं तर मग कसं व्हायचं सांगा बरं तुम्ही. मग जे आपल्याला आपण मसाला विकतोय, आपण मसाला ऑर्डर करतोय, त्यात आपल्याला दोन रुपये मिळतात, ती बी आपण ही दिवसभर तिचं तुम्ही तर बघितलंय माग, आता आपण बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवलोय भावानं बहिणींनो की बाबा याला सोपं नाही मसाल्याचं काम, लय निगुतीचं काम आहे. हा आणि मग त्याला अहो मग मिरची आता तुम्ही सांगा, विचार करायची गोष्ट आहे, एका माणसाला ती दोन अडीच किलो लय होती मिरची दिवसभर निसायला. हम्म दोन माणसं लागले पाच सहा किलो मिरची नीट करायला दिवस दिवसभरात. मग विचार करायची गोष्ट आहे, आता बाई माणसाचा तीनशे रुपये रोज, गाड्या माणसाचा पाचशे रुपये रोज. अहो जाऊन दे मरू दे माझा, मी म्हणतोय तीनशे रुपये रोज. हा मग लागतंयच ना त्याला. हम्म बाकीचे बरं काय नुसतं मिरचीच मिरचून निसून राहायचंय का? सहा किलोचा मी मसाला करायचा म्हणलं तरी त्याच्यात दोन दिवस जातात. हम्म बघा आता तुम्ही भावानं बहिण. आणि परत सांडगं, सांडगं तर रात्रीच आपल्याला राखा रात्रभर दोन दिवस तर सांडगेलाच लागत आहेत. त्याचा परत सराजम काढायचा, ही ती करायचं, सामानाला पैसे, मिरची झालं, मसाला झाला, सगळं गावरान पद्धतीचं आपण मस्त मटेरियल वापरतोय ना, त्यात बाकीचा कॅरी बॅगचा खर्च, परत कॅरी बॅग म्हणजे पांढऱ्या कॅरी बॅगी, कुरिअरच्या कॅरी बॅगी, चिकट टेप, हा परत आलं त्याच्यात काय कुरिअरचा खर्च, एक खर्च आहे का सगळा खर्चच आहे ना. अहो हे सगळा विचार करावा लागतोय त्याचा. हा बाय बघा बाहेर, ए जळा नीट करा, येते का नाही तू?
माझं कपडे शिवायचं काम चाललंय.
अरे हा
एवढं बी व्हाय ना काय तुम्हाला? एवढं बी व्हाय ना?
काय आता मग करतो नीट, मग काय आता तू म्हणती म्हणजे गेली बघा आहे का हरभरे, हे काय हरभरा मिक्स झाले काय कळणार हो का? हरभरा एक दोन तर हरभरा नजर पडलं मग मला याच्यात गावात बरंच हरभरा आहे हो का, खडं आहेत राव याच्यात. आता ही चांगल्या पद्धतीने नीट करावं लागणार आहे, तवा जुळणार आहे. हरभरा हो का, बरंच हरभरा आहे याच्यात.
तर कसं आहे भावानं बहिणींनो, ज्यांना बी ऑर्डर करायची असेल त्यांनी नक्कीच आपण आता कसं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण नंबर देत असतो, तरी परत एकदा मी नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. तर कसं आहे भावानं बहिणींनो, या नंबरवर जरी फोन मी म्हणतो उचलला गेला नाही तरी बी आपण काय करा, मग व्हॉट्सअपला आहे ना मेसेज टाका डायरेक्ट की आम्हाला ऑर्डर करायची आहे, तुम्हाला काय मग आता तुम्हाला सांगायची गरजच नाही बरं का. आता आपल्याकडे आयटम काय काय ठेवल्यात तरी बी भाऊ बहिणी विचारतात आपल्याला. प्रत्येक वेळेस आपण रेट बी सांगत असतो आणि प्रत्येक वेळेस आपल्याकडे आपण काय काय आयटम अवेलेबल केलेले आहेत ही बी सांगत असतोय. पण तरी बी भाऊ बहीण आता कसे नवीन नवीन आपले व्हिडिओ पाहतात ना, मग तरी बी विचारतात, तरी त्यांच्यासाठी मी परत एकदा सांगतो की आता आपण मसाला मसाला ठेवलेला आहे आपण, मसाला बाराशे रुपये किलो, परत सांडगे सा सांडगे आठशे पन्नास रुपये किलो, परत जवस चटणी, शेंगदाणा चटणी, कारळ चटणी, तर हे तीनशे पन्नास रुपये पावशेर आहे. परत आपण येसूर बी बनवून देतो आणि दुसरं म्हणजे आपल्याकडे मिरची पावडर बी आहे, तर ती जरी तुम्हाला पाहिजे असेल तरी बी आपण अवेलेबल करतोय, तसं काय नाही. म्हणजे जे आपल्याला भाऊ बहीण मागतात ते आपण त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. फक्त काय होतंय की आता भाऊ बहीण काय म्हणजे कुरडया मागतात, कुरडई द्या आम्हाला कुरडई, पण कुरडईचं एवढं लोड आता तुम्ही बघताय भावांना बहीण, आपल्याला शेडमुळं आपल्याला हीच जवळजवळ चार आठ दिवस आपण मसाला बनवायला लेट झालो. पण आपण काय केलं की बाबा असं अचानक मसाला आपण भरपूर असा मागच्या वेळेस बनवला होता ना, त्याच्यामुळं काय आपल्याला अडचण नाही जाणवली. भावा बहिणीच्या ऑर्डरी गेल्या फटाफट. पण आता ज्या पुढच्या ऑर्डरी इथं त्याच्यासाठी आपल्याला मग आता मसाला बनावा लागणार आहे. आता त्या त्यासाठी खास आता तिथं मला म्हणतो ती जाऊ आताच लगेच आपण तालुक्याला, पण तिला म्हणलं थांब जरा, ही आता काय आहे कसं आहे ऊन जबरदस्त आहे, ऊन तर तुम्हाला माहिती आहे उन्हाचं बाहेर इकडे तिकडे हिंडणं आता सध्याच्याला लई मुश्किल झालेली आहे आणि उष्णताची लाट बी सांगितलेली, त्याच्यामुळे तिला म्हणलं जरा जाऊ चार वाजता जाऊ म्हणलं ऊन उतारल्यावर, आपल्याला तर काय सामानाच आणायचं आहे ना म्हणलं, बाकीचं काय करायचं तेव्हा. आता तुम्ही तर बघताय दोन दिवस झाला दाजी तालुक्यालाच जातोय, त्या दिवशी गेलो लग्नाला, काल गेलो तालुक्याला, आता आज बी परत तालुक्यालाच जायचंय. आता आपलं काय ना काय रोज आपलं तालुक्याला काम असतंय. आता आपल्याला कसं आहे भावानं बहीण, आपल्याला तालुका जरा जवळ आहे ना थोडा, लागतो अर्धा तास जायला बरं का. आता रोडची कामं झालेली आहे त्याच्यामुळं काय वाटत नाही, पण पहिलं लय टाईम व्हायचा येण्या जाण्याला, लय टाईम भरपूर टाईम लागायचा, रस्ता लय खराब होता ना. पण आता काय सगळीकडेच रोड झाले त्याच्यामुळं काय नाही. रोड झाल्यामुळं आपलं अर्धा तासात तर जाऊन अर्ध्या तासात जातं आपलं जे काम करायचं, परत अर्धा तासात इथं येतं घरी माणूस. आणि आपलं म्हणजे जी तालुका आहे ना ती आपल्याला डायरेक्ट म्हणजे गावासारखं झालेलं आहे. काही जरी आपलं काम असलं तरी आपण तालुक्याला जातो तिथून, बाजार हाट म्हणा, बाकीचं काय खरेदी करायचं म्हणा, पुढं काय करायचं म्हणलं तरी आपण तालुक्याला जातो. आता आपलं कसं आहे, जी कुरिअर डिलिव्हरी करावं लागत आहे आपल्याला, पार्सल डिलिव्हरी करावं लागतं ती बी आपल्याला तालुक्याला जावं लागतंय ना त्यासाठी. आता हे आपलं कसं आहे खेडगाव आहे. आता हिथं काय आहे माहिती भावा ना, हिथं म्हणजे काय सुविधा नाही कुठल्याच काय. इथं गावात म्हणजे अं, किराणा दुकान सोडून दुसरं कशाचंच दुकान नाही इथं, खरं सांगायची परिस्थिती. मग आता तुम्हाला सांगतो, किराणा दुकान सोडून जर दुसरं काय कुठलं तिथं दुकान नाही म्हणलं तर आपल्याला जी काही जी खरेदी करायचं म्हणलं तरी आपल्याला तालुक्याला जावं लागतंय ना. हा, कपडे घ्यायचं म्हणलं, काय कपड्याची खरेदी करायची म्हणलं, काय जर होलसेल सामान सामान आता कसं होतं की इथं सामान घेण्यात आणि तालुक्यात घेण्यात फरक आहे. मग आपण सामान जरी घ्यायचं म्हणलं तरी तालुक्याला जातो, काय आणायचं म्हणलं तरी, काय घरातली वस्तू आणायचं म्हणलं तरी तालुक्याला जावं लागतं. आता इथं आपलं खेडगाव असल्यामुळं नाही भांड्याचा बिझनेस इथं म्हणजे धंदा नाही, कुठलाच धंदा नाही इथं, चलतच नाही. छोटंसं गाव आहे आपलं, बारकं गाव, लय मोठं गाव नाही धंदा चालायला इथं. आता मागं तुम्ही बघितलंय भाजीपाल्याचा आपण बिझनेस टाकला होता, चलत नाही ना मग त्याच्यामुळेच. मग त्याला कसं आहे धंद्याला जरा थोडं मोठं गाव लागतं म्हणून मग बिझनेस चलतो. मग आता आपल्याला कुठलं बी काय जरी करायचं म्हणलं तरी तालुक्याला जाऊन करावं लागतंय इथं. बरं चला असू द्या, जाऊ द्या भावानं बहिण. आता कसं आहे आणि म्हणलं आता ही आता तिला मी म्हणलं हे दळण काढलंय तू, हा आणि तू म्हणती जायचं तालुक्याला, हे दळण संध्याकाळी आता दळून आणावं लागेल ना. पुरी आल्यात, खायला प्यायला दिवसभर लागतं सारखं. आता बघितलं तुम्ही दोन तीन दिवस झालं आपण भरपूर असं पुरींसाठी खायला पियाला सगळं काय व्यवस्थित. फक्त एवढंच भावानं बरं टेन्शन झालं की पिलूला जी क्लास लावायचं होतं आपल्याला, ते क्लास आपल्याला मिळाला लावायला तिला. कारण काय होतं की आपली पिलू हे हॉस्टेलला आणि इथं महिन्यापुरतं महिन्याकरता पैसे भरपूर असं मागत आहेत तास लावायला, आणि ती बी महिन्यात अभ्यासक्रम पूर्ण होत नाही ना. मग मग कसं काय करायचं, डोकं चालत नाही, काय करावा. मग तिला डायरेक्टच मोबाईल दिला, ऑनलाईन अभ्यास कर म्हणलं, तुला जी पाहिजे तिथं सगळं सर्च केलं की सगळं येतंय ना. बरं तिथं ऑनलाईन सगळं शिकवत्यात आपल्याला, जी काय पाहिजे ती सगळं शिकवत्यात तिथं त्या ठिकाणी.
आता काय काय भावा बहिणीचं आपण सल्लं घेतलं बरं का ह्याबद्दल, त्यांनी सांगितलं तुम्हाला क पिलूला कसं आहे क्लास लावायचीच आवश्यकता नाही, यूट्यूबवर सगळं आहे, तुम्हाला जी तिथं शिकायचं जे अभ्यासक्रम आहे ती शिकवित्या, सगळं काय मोबाईलवर आहे. मग चला जाऊ द्या म्हणलं, जा बाबा कसं आहे आता तिथं म्हणजे क्लास लावल्यावर जरा समोर समोर असतं शिकवायला आणि इथं जरा ऑनलाईन डायरेक्ट असं असतं इथलं. तर चला असू द्या, कसं आहे भाऊ बहीण आता दोन चार दिवस आपले ह्याच्यातच गेले पिलू पिल्लूसाठी, आणि त्याच्यात ही दोन चार दिवस झाला आता खड्डं खांदून किती दिवस झालं, चार पाच दिवस झालं, अहो आठवडा उलटला असाच, पण कुठलं काय काम नाही झालं. त्याच्यात ही मसाल्याकडे जरा थोडं दुर्लक्ष झालं. चालायचंच आता काय भावानं बहिण आता होतच असं तसं. पोरी आता हळूहळू आता आपल्या गावची जत्रा आली दोन तीन दिवसावर भावानं बहिण, दाजीच्या गावची जत्रा आहे, जत्रेला या नक्कीच. आपलं म्हणजे कसं आहे छोटं गाव आहे, लय मोठी जत्रा नसते आपल्या गावची. भैरवनाथाची जत्रा असते आपल्या गावात, भैरवनाथ. म्हणजे इथं कसं आहे गोडव्याची जत्रा असती, तसलं तिखटाची नसती. थोडक्यात म्हणजे बाय मटण चटणची नसती, पोळ्या पुरणपोळीचा निवद असतो इथं यावर आपल्या. खडं लय आहेत बाबा याच्यात. पण आता कसं आहे बाबा ना बहिण, जेवढं दळण नीट होईन तेवढं नीट करावं लागेल आपलं. दहा एक किलो जरी दळण झालं ना तरी काय अडचण नाही. आता एवढीच सावली आहे आपल्याकडे, दुपारच्या टायमिंगला तिथं खाली बसायची, हा परत सावली नाही आणि काय नाही, एवढी सावली आहे ना तरी गरम जळायला लागत तिथं बसल्यानंतर. चला जाऊन आता हे कसं आहे भावा ना बहिण, उरकीचं जळण पटापट. चला मग घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांना बाय बाय, नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. आता अलीकडं अलीकडं काय झालंय भावा ना बहिण, जरा सध्याच्याला दाजीचं व्हिडिओ येत नाहीत, पण तरी बी चला आपलं वेळ काढून आपण व्हिडिओ टाकीत असतो. चला मग बाय बाय.